राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील निखिल रावसाहेब देवकर, वयवर्ष 22, या तरुणाने वांबोरी रेल्वे स्टेशनजवळ रेल्वेखाली उडी घेऊन आपली अखेरची जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली आहे. मयत निखिलवर खोटा गुन्हा दाखल करून त्याला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, अन्यथा आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका नातेवाईकांनी घेतल्यामुळे बराच वेळ पोलीस दूरक्षेत्रासमोर तणावाचे वातावरण निर्माण झाले. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली सविस्तर माहिती अशी: वांबोरी रेल्वे स्टेशनजवळ 12149 नंबरची पुण्याकडून पटनाच्या दिशेने जाणारी रेल्वे गाडी पोल क्रमांक 379/6 या ठिकाणी आल्यानंतर मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास निखिल देवकर याने रेल्वेखाली आत्महत्या केली. सदर घटनेची माहिती रेल्वे चालकाने वांबोरी रेल्वे स्थानकावर दिली. त्यानंतर रेल्वेचे पोलीस हवालदार SN Khan, police शिपाई भूषण जाधव, पोलीस शिपाई शाहरुख शेख यांच्यासह घटनास्थळी हजर झाले व सदर मृतदेह उत्तरीय तपासण्यासाठी वांबोरी ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला. दरम्यान मयत व्यक्तीचे नातेवाईक वांबोरी ग्रामीण रुग्णालय येथे जमा झाले. त्यानंतर सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास व उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर सदर रुग्णवाहिकेत मृतदेह घेऊन नातेवाईकांसह सुमारे 400 ते 500 नागरिक वांबोरी पोलीस दूरक्षेत्र येथे दाखल होऊन मयत निखिल याच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्याची सोशल मीडियावर बदनामी केली. त्यामुळेच त्याने आत्महत्या केली. त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या विरुद्ध पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करावा, अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 18 एप्रिल 2025 रोजी वांबोरी येथील एका पेट्रोल पंपावर चोरी केल्याचा गुन्हा मयत निखिल देवकर यांच्यासह 4 जणांवर दाखल करण्यात आला होता. तेव्हापासून तो गायब होता. सदर घटनेचा पेट्रोल पंपावरील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून निखिल याची बदनामी केली असून त्यामुळेच त्याने आपले जीवन संपवले असल्याचे मयताच्या नातेवाईकांचे म्हणणे असून जोपर्यंत निखिल याचा मृत्यूस जबाबदार असलेल्या व्यापाऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळे सुमारे 4 तासापासून वांबोरी पोलीस ठाण्यात रुग्णवाहिकेसह मृतदेह थांबवून ठेवला होता. यावेळी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता राहुरीचे पोलीस उपनिरीक्षक Charudatta Khonde, police constable Valmik Pardhi, police head constable Santosh Nikam यांच्यासह मोठा फौजफाटा वांबोरी दूरक्षेत्र येथे दाखल होऊन नातेवाईकांना शांत करण्याचा प्रयत्न करत होते.
हे दुःखद आहे. याची योग्य ती चौकशी करणार आम्ही आणि रेल्वे पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. आता जी घटना घडली त्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करण्यात येईल आरोपींवर, जे आरोपी असतील याच्यावर, आणि आरोपी कोणी असो, योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि याच्या अगोदर जो गुन्हा दाखल झाला होता त्याची योग्य चौकशी करण्यात येईल.
वांबोरी रेल्वे स्टेशनजवळ रेल्वे किलोमीटर नंबर
311.
379/6 जवळ.
हा.
ते
पोल नंबर, पोल नंबर.
379/6 जवळ हा माणूस रेल्वे गाडीची धडक लागून मयत झालेला आहे. तर त्यांचे नातेवाईक आता तक्रार देण्यासाठी येणार आहेत की बाबा यांनी आत्महत्या केलेली. तर त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ अहमदनगर लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
2-3 दिवसापासून फोन करतो आम्हाला. काल फोन आला आम्हाला, ते मिटवायचं म्हणून घरी आलाय, बोलला तो घरी फोनवर साऱ्यांसंग. आणि त्याचा घात केलाय का कोणी मारून टाकले त्याचा तपासच नाही आम्हाला. आज आम्हाला बॉडी दाखवते. आमचा भाऊ आम्हाला जिवंत करून देतात का? आम्हाला न्याय पाहिजे त्यांच्याकडून. कोणी केलंय ना, कोणाच्या पेट्रोल पंपमध्ये झालंय ना असं, त्यांनी न्याय द्यावा आम्हाला. आमचा भाऊ आम्हाला जिवंत करून द्या, नाही तर त्याचा न्याय करून द्या. भाऊ आम्हाला तुमचं ये ना भरपाई करून देतो, आमचा भाऊ आम्हाला भरपाई करून द्या, आमचं एवढंच इच्छा आहे.